अ, रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि पोलीस प्रशासन हे अगदी या वेळेत देखील एका तपासामध्ये आतापर्यंत काम करताना आपल्याला या ठिकाणी दिसलेले आहे. आपल्यासोबत हसनाबाद पोलीस ठाण्याचे अ, प्रभारी अधिकारी आहेत अ, आहिरे सर. अ, सर, काय सांगसाल, आज अ, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये हसनाबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका महिलेचा अ, खून झाल्याचं अ, निदर्शनात आलं होतं. तर अ, तुम्ही तो जो तपास आहे अगदी अर्ध्या तासामध्ये आरोपी अटक केलेला आहे, काय सांगसाल, काय सविस्तर माहिती आहे या गुन्ह्याची?
अ, आज आम्हाला अ, एक दहा वाजेच्या सुमारास अ, जाफरा अ, जवखेडा भागातून अ, फोन आला होता की एका अ, कापसाच्या शेतामध्ये एका महिलेचं प्रेत पडलेलं आहे. त्यानुसार आम्ही अ, तात्काळ पथकासह त्या ठिकाणी गेलो. प्राथमिकदृष्ट्या आम्ही ते बघितल्यानंतर अ, त्या ठिकाणी त्या महिलेला अ, तिच्या स्कार्फने अ, गळा आवळलेला आम्हाला दिसलं. त्यानुसार आम्हाला निश्चित अ, कळाले की हा खुनाचा प्रकार आहे. अ, त्यानुसार आम्ही गावाच्या आजूबाजूला विचारपूस केली असता ती खडकी गावातलीच अ, महिला दिसली. अ, त्यानु त्या महिलेच्या अ, जी पार्श्वभूमी अ, काढली असता त्या महिलेचे आणि एक शरद राऊत अ, जो अ, चांदई टेपली इथला राहणारा आहे, त्यांचे देवाणघेवाणावरून अ, एक महिन्यापासून वाद आहे. अ, त्यामुळे आम्ही सदर आरोपीचा अ, संशयित आरोपीचा शोध अ, घेण्यासाठी पथकं अ, तयार केली. अ, तो आम्हाला अ, बाणेगाव शिवारामध्ये मिळून आला. अ, त्याच्याकडे विचारपूस केली असता तर त्यांनी अ, गुन्ह्याची कबुली दिली आणि त्यामध्ये अ, सदर गुन्हा आपण अ, अ, मैताचे जे मुलगा आहे त्यांच्यावरून अ, फिर्याद घेऊन आपण गुन्हा दाखल केलेला आहे खुनाचा. यामध्ये आरोपीचे आरोपीने ज्या कबुलीच्या आधारावर आपण त्याला अटक केलेला आहे. अ, सध्या अ, तपास आम्ही स- स्वतःच करत आहोत. अ, माननीय पोलीस अधीक्षक स बन्सल सर आणि माननीय अ, अपर पोलीस अधीक्षक नोपानी सर तसेच अ, माननीय S D P sir Katekar sir यांचा अ, यांचे मोलाचे मार्गदर्शन लागले आम्हाला आणि त्यामुळे आम्ही तात्काळ ते अटक करण्यात यशस्वी झालो.
अ, सर, मुख्य प्रश्न असा असेल की खूप असे काही गुन्हे आहेत की त्या गुन्ह्यांचा तपास करण्यामध्ये खूप वेळ वाया जातो. मात्र आजचा जो तुम्ही ते तपास लावलेला आहे तुमच्या प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं योग्य तो काहीतरी वेळामध्ये, काहीतरी तासामध्ये, तर अ, हा तपास लावण्यामध्ये कशाची मदत तुम्ही घेतली? सध्या तंत्रज्ञानाचे युग आहे किंवा मग खबरीमार्फत कसं तुम्हाला कळालं की हा आरोपी त्या ठिकाणी आहे किंवा मग त्या, त्या आरोपीपर्यंत पोलीस पोहोचले कसे?
अ, नक्कीच आम्हाला अ, आम्ही अ, एक पूर्वीप्रमाणे जे काय आहे अ, अ, गोपनीय अ, माहितगार आणि आधुनिक तंत्रज्ञान जे आम्ही वापरतो, सी डी आर्स असतील, आपले लोकेशन्स असतील, त्या अनुषंगाने आम्हाला आरोपीची अ, खात्री झाली आणि आम्ही पथके तयार केल्यानंतर अ, त्यांच्या लोकेशनवर जाऊन आम्ही आरोपी अ, ताब्यात घेतला.
सर, जी महिलेचा जे मृतदेह सापडला ते त्या तिच्या गावापासून किती अंतरावर होता आणि ती त्या तिथपर्यंत जाण्या कशी गेली असेल किंवा काय त्याच्यावर काही तुम्हाला काही सांगता येईल का? काय सांगा?
अ, साधारण खडकी गाव अ, आता इथून आमच्या पोलीस स्टेशनपासून एक अ, सात ते आठ किलोमीटर आहे आणि गावापासून अ, जवखेडा गाव जो रोड जातो तिथे साधारण अ, सातशे ते आठशे मीटरपर्यंत अ, आहे जो स्पॉट. तर त्या ठिकाणी अ, प्राथमिक माहितीनुसार अ, आरोपीने अ, महिलेला फोन करून बोलवले असे त्या आरोपीच्या चौकशीमधून अ, येत आहे आणि त्यामुळे ती महिला पायी गेल्याचं अ, असं आरोपीच्या बतावणीत येत आहे.
नक्कीच सर, आजचा जो गुन्हा दाखल झालेला आहे तर यासाठी पोलिसांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत या तपासामध्ये राहावं लागलं, तर यामध्ये तुमच्यासोबत असे कुठले कर्मचारी अधिकारी सोबत होते की त्यांच्या सगळ्यांच्या सह सहकार्याने हा गुन्हा उघडकीस तुम्हाला येण्यास मदत झालेली आहे?
हो, अ, साधारण अ, माननीय S D P sir Katekar sir हे स्वतः अ, स्पॉटवर होते. अ, त्यांची टीम देखील अ, या ठिकाणी होती. एल सी बी पथक या ठिकाणी आलेलं होतं. त्याचप्रमाणे आमचे अ, बीट अंमलदार अ, चौधरी आहे, अ, देवकर आहे, आमचे चालक आहे अ, चरावंडे, बोर्डे आणि माझे रायटर निलेश खरात, खारडे, अ, भागेले, गाडेकर असे स्टाफ जो आमचा आहे त्यांनी फार परिश्रम घेऊन अ, याचा शोध घेतला आणि अ, आरोपी अटक केला.
शेवटचा प्रश्न असा विचारेल सर तुम्हाला, तो जो आरोपी आहे त्याच्यासोबत कोणी असेल का त्या खुनामध्ये, का एकट्याने तो खून केला असं त्याने कबुली दिलेली आहे किंवा मग त्याच्यासोबत कोणी खून करण्यामध्ये कोणाच त्यासोबत मदत केली असेल, असं काही या तपासामध्ये तुम्ही आता पुढील तपासामध्ये कसं उघडकीस आणणार?
हम्म. नक्कीच आता आम्ही अ, आरोपी अटक केलेला आहे. अ, प्राथमिक अ, तपासामध्ये आरोपीने स्वतः एकटाच असल्याची कबुली दिलेली आहे. परंतु अ, आम्ही अ, तपासामध्ये अ, अधिक अ, पुरावे हस्त करून यामध्ये अजून कोणाचा काही सहभाग आहे का किंवा अजून कोणी अ, मदत केलेली आहे का याचा शोध घेऊन नक्कीच आरोपी आम्ही अ, शिल्लक राहिले असतील तर ते अटक करू आम्ही.
नक्कीच. आपण जर पाहिलं तर हे हसनाबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आपल्यासोबत होते. त्यांनी सांगितलं की हा जो गुन्हा आहे हा गुन्हा जो कार्यक्षेत्रामध्ये घडलेला आहे हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या सर्व कर्मचारी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शिताफीनं मेहनत घेऊन आणि आरोपींना शोधण्यामध्ये जी काही यंत्रणा आहे ती त्या यंत्रणेचा वापर करून आरोपी सुटलेला आहे आणि या आरोपीसोबत आणखी कोणी त्याच्या सहकारी आहेत का या गुन्ह्यामध्ये, तर ते पुढील तपासामध्ये तपासून योग्य ती कारवाई करणार असल्याचं देखील यावेळेस आयरे सर यांनी सांगितलंय. Sonaji Jogdande, story dot com, Jalna.